हॅलो गाईज, फक्त ट्वेंटी मिनिट्समध्ये मी आजचं माझं लंच प्रिपेअर करते आहे, नक्की बघा. बघा, मी इकडे व्यवस्थित हिरव्या माठाची भाजी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतली, नंतर नितळत ठेवली चाळणीमध्ये. इकडे कणिक भिजवून साईडला झाकून ठेवली. डाळ तांदूळ निवडून स्वच्छ धुवून मी थोडंसं भिजवून ठेवले होते. तांदळामध्ये प्रमाणात पाणी मिक्स केलं, मीठ घातलं, थोडंसं तेल देखील ॲड केलं. डाळीमध्ये हिंग हळद घातली आणि कुकर लावून दिला आणि दोन शिट्या घेतल्या. इकडे मी भाजीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हळद घातली, लाल तिखट, चिरलेला कांदा आणि लसूण घालून सॉटे केलं. नंतर हिरवा माठ त्यामध्ये घालून व्यवस्थित शिजवून घेतली. शिजल्यानंतर दाण्याचा थोडासा कूट घातला आणि भाजी सॉटे केली. बस, इकडे जी कणिक भिजली होती तिची देखील पोळी लाटून घेतली आणि पोळी देखील टम्म फुगली. कुकर उतरवला, त्यातून डाळ घोटली म्हणजे तिचं वरण करून घेतलं. नंतर फोडणीला घातले जिरे, मोहरी, हिंग, मिरची, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, थोडंसं लाल तिखट देखील घातलं आणि टोमॅटो घालून व्यवस्थित डाळ शिजवून घेतली. Thanks for watching.